मला असे वाटायचे की मी एकल महिला असल्यामुळे मी घरात बसून राहील, पण तसे झाले नाही.
मला कुठलाच आधार नाही, आमच्या सोडचिठ्ठी देत नाही, काय देत नाही. त्याच्यामुळं मला उर्मिला ताईने लय मदत केलेली आहे.
उर्मिला ताईंनी आमचे जातीचे दाखले केले आणि जॉब कार्डचं केलंय आणि घरकुलाचं बी केलंय.
मी एकल महिला असल्यामुळे मी घरातच सध्या होते, पण मी CORO संस्थेशी जोडून असल्यामुळे मी घराच्या बाहेर पडले. नंतर अशा अनेक महिला पण मी त्यांच्या पायावर उभा केल्या.
आमच्या कुठं कामाला गेलं तर आम्हाला काम बी देत नाही. तर कामाला गेलं की म्हणतात परदेशी माणसं आहेत, तुमचे चोऱ्याच्या चोऱ्या करतात म्हणून असं सांगाय काही बी आळ लावतात आमच्या मागं. आम्ही कसं करायचं मग? उर्मिला ताईंनी आमचे जातीचे दाखले केले आणि जॉब कार्डचं केलंय आणि घरकुलाचं बी केलंय.
पवार यांच्या माध्यमातून माझी CORO संस्थेशी ओळख झाली. मला असे वाटायचे की मी एकल महिला असल्यामुळे मी घरात बसून राहील, पण तसे झाले नाही. मी CORO संस्थेच्या माध्यमातून घराच्या बाहेर पडले. अशा अनेक महिला पण मी बाहेर.
मी एकटीच आदिवासी मधली आहे, म्हणजे मी एकटीच बाई माणूस राहते. मला कुठलाच आधार नाही, आमच्या सोडचिठ्ठी देत नाही, काय देत नाही. त्याच्यामुळं मला उर्मिला ताईने लय मदत केलेली आहे. त्याच्यावर अजून पण मी त्यांच्याकडेच अपेक्षा करेल की मला मदत करावं म्हणून.
मी CORO संस्थेचे खूप आभार मानते की त्यांनी मला घडवलं आणि मी माझ्या पायावर उभा आहे आता.